मराठी बालभारती इयत्ता पहिली पान नंबर वीसवरील ऐक व म्हण. ईची मात्रा. पहिली ईची मात्रा ऱ्हस्व असते आणि ती अक्षराच्या मागच्या बाजूला काढली जाते, डाव्या बाजूला. या ठिकाणी मिरचीचे चित्र आपल्याला दिसत आहे. आता बघा, म ला पहिली ई, मी. आपण वाचताना म ला पहिली वेलांटी असे म्हणूया. म ला पहिली वेलांटी मी र ची, मिरची. ईची मात्रा. दुसरी ईची मात्रा दीर्घ असते आणि अक्षराच्या समोर लिहिली जाते, उजव्या बाजूला. क ला दुसरी ई की, क ला दुसरी वेलांटी की, का की, काकी. आता आपण बघू वाच व लिही. या ठिकाणी आपल्याला काही मुलं आणि काही मुली दिसत आहेत आणि नावेसुद्धा दिसत आहेत. चला तर मग आपण दिलेल्या जागेत नावे लिहू. रीमा. र ला पहिली वेलांटी री, म ला का म ला एक काना मा, रीमा. घरी. घ र ला दुसरी वेलांटी री, घरी. कमी. क म म ला दुसरी वेलांटी मी, कमी. किलबिल. क ला पहिली वेलांटी की ल, ब ला पहिली वेलांटी बी ल, किलबिल, किलबिल. लीला. ल ला दुसरी वेलांटी ली, ल ला एक काना ला, लीला. बिरबल. ब ला पहिली वेलांटी बी, र ब ल, बिरबल.
आता आपण बघू वाचन पाठ दोन. माझ्या मागे म्हणा. घार आली घार. रीमा घार बघ. बाबा घार बघा. मामा मामी घार बघा. काका काकी घार बघा. बघा बघा घार बघा. यावर आधारित प्रश्न आता आपण बघू. प्रश्न पहिला, कोण आली? उत्तर, घार आली. प्रश्न दुसरा, कोण कोण घार बघत आहेत? उत्तर, रीमा, बाबा, मामा, मामी, काका, काकी घार बघत आहेत. प्रश्न तिसरा, तुला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे लिही. उत्तर, घार, चिमणी, कावळा, पोपट.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.